रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मीठ हे आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात. आपल्या जीवनात मिठाची चव खूप महत्त्वाची आहे. जेवणामध्ये मीठ जास्त असो किंवा कमी, नुकसान तर होतच. मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करते आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील दूर करते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवते आणि राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील मीठ प्रभावी मानले जाते. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होते, कारण मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते, कारण मीठ देखील समुद्रातूनच मिळते. परंतु मित्रांनो, मीठ नेहमी काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवावे तर त्याचा आपल्याला शुभ परिणाम मिळतो. मिठासाठी वेगळी भरणी असावी. काचेच्या स्वच्छ भरणीमध्ये मीठ भरून ठेवावे. त्याच्यामध्ये चमचा देखील ठेवावा. चमचा तुम्ही प्लास्टिकचा वापरला तरी देखील चालेल, परंतु स्टीलचा वापरू नये. जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यामध्ये असे मीठ ठेवले असेल तर आजच मिठासाठी एक नवीन काचेचा डब्बा किंवा भरणी तुम्ही आणून ठेवा. कारण ज्या उपायांविषयी आम्ही तुम्हाला एक गुपित गोष्ट सांगणार आहोत त्याच्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये लिहिले आहे की हे सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती वस्तू लपवलीत तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणींपासून सुटका मिळवणार असाल. सर्व अडचणींपासून मुक्ती मिळेल व जीवनामध्ये सुखसमृद्धी, धन दौलत सर्व काही मिळेल. मित्रांनो, एका गोष्टीला समजून घ्या. ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डबा असतो तो सरळ सरळ त्या डब्याच्या आर्थिक दृष्टीने संबंधित असतो. मीठ आणि हळद कधीही एकत्र एका डब्यामध्ये किंवा मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवू नये किंवा मिठाच्या शेजारी हळदीचा डब्बा देखील ठेवू नये. यामुळे घरामध्ये आर्थिक चणचणीचा सामना करावा लागतो. मित्रांनो, पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हा सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे, कारण हे उपाय आपल्याला पूर्णपणे समजणं फार गरजेचं आहे. आपल्या सर्वांच्या जीवनाचा मीठ हा अविभाज्य घटक आहे. जर जेवणामध्ये मीठ जास्त झालं तर अन्न चांगले लागत नाही आणि मीठ कमी असेल तरीही त्याची चव लागत नाही.
मीठ जेवणामध्ये जास्त झाले तरीसुद्धा खारट लागते आणि कमी झाले तरीसुद्धा चव लागत नाही. मिठाचे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्याची देखील प्राप्ती होते. त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी करतात. अशा अनेक गोष्टींना कसे टाळावे किंवा मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फारसे माहिती नसते. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहोत. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटं, अडचणी येत असतात. ती संकटं मिठाच्या साहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, जसे की काळे मीठ, सैंधव मीठ, समुद्रातील मीठ आणि आपण जे घरामध्ये वापरतो ते सामान्य मीठ, असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध सुद्धा होते. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र या ग्रहांचा प्रतिनिधी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये मीठ ठेवले तर शनी आणि चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. हे रोग आणि शोकाचे कारण बनते. मिठाला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्याच भरण्यांमध्ये ठेवले पाहिजे, म्हणजे त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडले तरी सुद्धा ते अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र, चंद्र या दोन्ही ग्रहांचा कमजोर होताना दिसतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तरी आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये. यामुळे आपल्या घरामध्ये आणि जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंताला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण अन्न खाऊ नये. भगवंताला नैवेद्य दाखवल्यामुळे त्या अन्नामध्ये, नैवेद्यामध्ये भगवंताची सात्विकता आणि शक्ती उतरत असते. आपल्या शरीरामध्ये यामुळे चांगले विचार, चांगले आचार निर्माण होतात आणि मनातील विचार चांगले बनतात. असे म्हटले जाते की जसं अन्न तसं मन, म्हणूनच अगोदर भगवंताला नैवेद्य दाखवावा. मीठ थेट कोणाच्या हातावर ठेवू नये, यामुळे चांगले संबंध खराब होतात. लाल किताबाच्या लेखामध्ये आपण मिठाचे काही उपयुक्त गुणधर्म, लाभ कसे आहेत ते जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायाच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट करू शकता. त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपादृष्टीसुद्धा तुमच्यावर प्राप्त व्हावी असे वाटत असेल तर कमेंटमध्ये सुद्धा जय माता लक्ष्मी नक्की लिहा.
नंबर एक, पहिला उपाय आहे तो म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ एखाद्या लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची एक पुरचुंडी म्हणजेच गाठ बांधून आपल्याला त्याची एक पुरचुंडी बनवायची आहे. ही पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर जवळ लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. मिठाची पुरचुंडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीवर ठेवली तर यामुळे तुमच्या घरामध्ये पैशांमध्ये वाढ होईल. यामुळे तुमची तिजोरी नेहमी पैशाने भरलेली असेल व माता महालक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहील. या उपायाने नेहमी आपल्या घरामध्ये सुख शांती वास्तव्य करत असते. जर कुटुंबातील सदस्यांमध्ये सतत वाद किंवा भांडणे होत असतील तर दररोज पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून घ्यावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. मात्र गुरुवारच्या दिवशी हा उपाय करू नये. वातावरणामध्ये शुद्धता वाढते. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते. ते नेहमी एकमेकांना साथ देतात. जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत नसला तर किमान मंगळवारी तरी करावा. नंबर दोन, आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे. त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरून ठेवायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे. अगदी छोटीशी बॉटल असेल तरी चालेल. असे केल्याने आपल्या शास्त्रांमध्ये सांगण्यात आलं आहे की मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणूनच जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते. स्टीलच्या भांड्यात मीठ ठेवले तर अशा वेळी चंद्र आणि शुक्र यांची युती होऊन त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख, अडचणी निर्माण होऊ शकतात. घरामध्ये नेहमी पैसा खेळता राहावा तसेच नवीन पैसा सतत येत राहावा असं वाटत असेल तर एक काचेचा ग्लास किंवा मग छोटीशी भरणी घेऊन त्यामध्ये मीठ ठेवा आणि हे मीठ पाण्याने भरलेल्या ग्लास किंवा भरणी आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवायचे आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहतो तसेच आपल्या घरामध्ये नवीन पैसा येत राहतो. या ग्लासमधील मिठाला किंवा भरणीमधील मिठाला पाणी पूर्णपणे सुटल्यावर ते मीठ बदलून नंतर पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये नवीन खडे मीठ भरायचे आहे. नंबर तीन, तुम्ही मिठाच्या भरणीमध्ये कोणालाही न दाखवता न सांगता गुपचूप दोन लवंगा ठेवू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद सतत घरामध्ये राहतो. घरामध्ये धनधान्याची आणि पैशांची कमतरता भासत नाही. यामुळे मिठाच्या डब्यामध्ये दोन लवंगा नक्की ठेवा. लवंगा साबूत असाव्यात, त्यावरती फूल देखील असावे. तुटलेल्या लवंगा किंवा अर्ध्या असलेल्या लवंगा ठेवू नयेत. नंबर चार, त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा वेळी आपल्याला बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवायचे आहे. यामुळे तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे दूर होऊन जाईल.
नंबर पाच, जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावर लाल रंगाने जाड रेषा काढावी. यामुळे घरामध्ये असलेला वास्तुदोष देखील खूप मोठ्या प्रमाणात कमी होतो. जर तुमच्या बालकाला नजर लागली असेल तर अशा वेळी चिमूटभर मीठ घेऊन त्याच्या अंगावरून ओवाळून ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली आहे असं वाटत असेल तर अशा वेळी सुद्धा मूठभर समुद्र मीठ घेऊन आपल्या अंगावरून तीन ते चार वेळा फिरवावे आणि त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यावे. असं केल्याने आपल्याला कोणाची नजर लागली असेल तर ती नजर निघून जाते. अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो. जे काही उपायांनी आपण दूर करू शकतो असे दोष असतात ते दोष दूर होतात. नंबर सहा, जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये नेहमी उदास वाटत असेल तर अशा वेळी आपल्याला दोन्ही हातांमध्ये मीठ घेऊन उभे राहायचे आहे आणि त्यानंतर हे मीठ घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये फिरवून घराची दृष्ट काढायची आहे आणि त्यानंतर हे मीठ बेसिनमध्ये पाण्याचा नळ चालू करून पूर्णपणे वाहून द्यायचे आहे. असं केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष संपूर्णपणे दूर होतो. तर मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.